नमस्कार, Cook With Nilam Dhamal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण सगळेच मेथीची भाजी लसणाची फोडणी घालून बनवतच असतो, पण आपण सारखी सारखी मेथीची भाजी घरी बनवली की लहान मुले कंटाळतात. अगदी घरचे मोठे लोकसुद्धा सारखी सारखी तीच भाजी बनवल्यानंतर कंटाळतात आणि भाजी नको बोलतात. आज आपण मेथीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अतिशय टेस्टी ही भाजी लागते. आज आपण आलू मेथी म्हणजेच बटाटा आणि मेथी याची भाजी बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते, काहीतरी वेगळं आहे आणि तुम्ही बनवलं तर मुलेसुद्धा आवडीने खातील. ही भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. बनवायला फार सोपं आहे, लगेच बनते. तर लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Cook With Nilam Dhamal हा आपला चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, आपला आलू मेथी बनवून घेण्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि मेथी घेतलेला आहे. तर इथे मी 2 बटाटे त्याचे साली काढून ते स्वच्छ धुवून ते स्वच्छ धुतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. याचबरोबर मेथी निवडून मी ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण आपला आलू मेथी बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम इथे मिडियम ठेवलेली आहे. आता आपण या कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं छान असं तडतडून द्यायचं आहे तेलामध्ये. कोणतीसुद्धा भाजी बनवत असताना आपण जे जिरं मोहरी आपण तेलामध्ये घालतो ते तडतडून द्यायचं, म्हणजे त्याचा पूर्ण जो सुगंध असतो तो आपल्या भाजीला लागतो. इथे पहा, आपलं जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण घालूयात. तर इथे पहा, 15 ते 20 इथे लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि आता हो लसूण छान असा आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात, म्हणजे आपला तो खाताना सुद्धा फार छान लागतो भाजीमध्ये. ही भाजी बनवून घेत असताना लसूण थोडासा जास्त प्रमाणामध्ये वापरावा, म्हणजे भाजी आपली टेस्टी बनते. तर पहा, आपला लसूण छान असा लालसर परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालते. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता आणि मिरचीसुद्धा तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. पहा, इथे आता मिरचीसुद्धा तेलामध्ये परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात आणि हळद घातल्याच्या नंतर याच्यामध्ये पाव चमचाच आपण लाल मिरची पावडर घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता तिखट. मसाले परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेऊयात. आता या बटाट्याच्या फोडी आपण तेलामध्ये छान अशा परतून घेऊयात. पहा, बटाटा हो जो आहे आपण तेलामध्ये छान असा परतला गेला की त्याला मसालेसुद्धा छान व्यवस्थित लागले जातात, आतमध्येपर्यंत जातात. त्यामुळे बटाटा हा छान असा परतून घ्यायचा आहे. इथे पहा, बटाटा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हो बटाटा परतून घ्यायचा आहे.
तर पहा, मीठ घातल्यानंतर सुद्धा बटाटा इथे परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर पहा, इथे मी 1 कप भरच पाणी घालून घेतलेलं आहे, खूप जास्त घालायचं नाही. हो बटाटा वाफेवर सुद्धा शिजतो, पण इथे बटाट्याच्या फोडी ह्या थोड्याशा मोठ्या आहेत, त्यामुळे वाफेवर शिजणार नाहीत, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर बटाटा हा खूप जास्त पातळ किंवा अगदी बारीक बारीक फोडी करून घेतल्या तर तो बटाटासुद्धा आपण वाफेवरती शिजवून घेऊ शकतो. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. इथे पहा, आता 5 मिनिट झालेले आहेत, मी याच्यावरचं झाकण काढते. पहा, बटाट्यातील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण बटाटा हा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता बटाट्याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे आणि याच प्रकारे तो चवीला सुद्धा फार छान लागणार आहे. तर हे पहा, बटाटा आपला शिजलेला आहे, छान असा शिजला गेलेला आहे. बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर तो मग कच्चा व्यवस्थित लागणार नाही भाजीमध्ये. तर इथे आता बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालूयात आणि मेथी घातल्याच्या नंतर ती आपण बटाट्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्या चॅनलवरती मी ज्या रेसिपीज अपलोड करत असते ते अगदी घरगुती आहेत, याच्यासाठी बाहेरून कोणतंच साहित्य आणावं लागत नाही. अगदी घरच्याच साहित्यांमध्ये मी रेसिपी बनवत असते. तुम्हाला जर रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. इथे आता पहा, मेथी छान अशी परतून झालेली आहे बटाट्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. बटाटा शिजवण्या अगोदर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं होतं. आता मेथीपुरतंच अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण हे परतून घेऊयात. इथे पहा, मेथी जी आहे ती अगदी आपण बारीक चिरून घेतलेली आहे, त्यामुळे ती शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तर पहा, इथे आता मेथी आपण परतून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि अगदी थोडाच वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे. जसं की मी सांगितलं, मेथी शिजायला वेळ लागत नाही, तर 2-3 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. चला तर इथे आता पहा, 2-3 मिनिटानंतर आपण झाकण काढूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा, बटाटा होतं शिजलेलाच आहे आणि आता पहा, मेथीसुद्धा फार छान अशी शिजली गेलेली आहे. ही भाजी मी छान अशी परतून घेतलेली आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे मस्त. चला तर इथे आता आपलं आलू मेथी म्हणजेच बटाटा आणि मेथीची भाजी तयार आहे. अगदी अप्रतिम लागते, छान लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.